ह्या गणित हंगामाच्या शुभारंभाच्या या पहिल्या सोहळ्याचे अध्यक्ष, कम्युनिस्ट चळवळीतील आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक कॉम्रेड कारभारी उगले, अनेक अडचणी, अनेक संकट काळात तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला आणि त्याचप्रमाणे आपल्या साखर कारखान्याच्या पाठीशी खंबीर उभं राहून ज्यांनी सदैव मदतीचा हात आपल्या सर्वांना दिला ते आपल्या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले गणमान्य नेतेगण, कारखान्याचे अध्यक्ष सीताराम पाटील गायकर साहेब, उपाध्यक्ष सुनीताताई, सर्व संचालक मंडळ, कारखान्याचे कार्यकारी संचालक, चीफ इंजिनियर आणि त्यांची सर्वच टीम आणि उपस्थित बंधू भगिनी, गेले 35-40 वर्षापासून या क्षेत्रात काम करीत असताना प्रत्येक गणित हा एक आव्हानात्मक अशा प्रकारचा विषय असतोच. त्यामध्ये नवं असं काही नाही, एकच थोडासा बदल आहे की पूर्वी गणित हंगामाच्या प्रारंभाला संकटांचं एखादं स्वरूप हे आपल्या सर्वांच्या समोर उभं असायचं. आता मात्र सर्वच साखर कारखानदारीच्या बाबत, केवळ आपल्या कारखान्याच्या बाबत नाही तर सर्वच साखर उद्योगाच्या समोर संकटांची एक अखंड मालिकाच आता सुरू आहे. आव्हानाची भाषा सतत बोलत जावी असं सगळं वातावरण आता. पण आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आव्हान पेलावं लागतं. जी परिस्थिती असेल त्यातून बाहेर निघावं लागतं. कोणत्या पण रस्त्यानं जा, त्या रस्त्याला खिंड आहेत, घाट आहेत, जंगल आहेत, रानटी स्वापद असतातच. कोणताच प्रवास हा काही फुलांनी आच्छादलेला नसतो. अनेक अडचणी आपल्या समोर असतात, त्या सगळ्यांचा सामना करीत, प्रवास करीत यशस्वी व्हायचं असतं. आज गणित हंगामाच्या प्रारंभाच्या सोहळ्यामध्ये मी आपल्या सर्वांना व्यवस्थापनासह, सर्व अधिकाऱ्यांसह, सर्व कामगारांसह आपल्या सर्वांना ह्याच मी शुभेच्छा देईन आव्हानांचा सामना करत पुढे जाणं याच्यातच पुरुषार्थ आहे. सगळ्याच गोष्टी अनुकूल असतील तर मग बाकी काय, पण प्रतिकूलतेत सुद्धा जिंकणं आणि आपली मोहीम फत्ते करणं हे आपलं कर्तव्य असतं आणि ते कर्तव्य निभावून नेण्याची शक्ती, क्षमता, आत्मविश्वास आपल्या सर्वांना लाभो आणि निर्विघ्नपणे हा गणित हंगाम सुसंपन्न होवो या तुमच्या सर्वांच्या प्रती शुभकामना व्यक्त करतो. आपल्या तालुक्यात ऊस कमी आहे हे वास्तव आहे. ब्रेक इव्हन पॉइंटला पोहोचायचं तर 6 लाखाचं गणित व्हावं, पण आपल्याकडे ओन केन स्वतःचा ऊस हा 2 लाखाच्या दरम्यानचा आपला ऊस आहे. तरीही सुद्धा गणित करावं लागेल आणि ते गणित करण्यासाठीची स्ट्रॅटेजी, त्याच्यासाठीची आयडिओलॉजी ही व्यवस्थापनाला सातत्यपूर्वक सततच्या विचार विनिमयातून घेतलेला आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत सर्वच तमाम शेतकरी बांधवांना विनंती राहील की देशभर जेव्हा चौफेर पाऊस पडतो, सगळीच धरणं जेव्हा पाण्याने पूर्ण भरतात, तेव्हा भाजीपाल्याच्या पिकामध्ये मार्केट मिळेल, भाव मिळेल याची शक्यता फार जोरात असत होत आहे. जेव्हा तूट पावसाळा असतो, अशा तूट पावसाळ्यामध्ये भाजीपाल्याच्या पिकापासूनचं उत्पन्न अधिक मिळतं. पण सर्वत्रच पाऊस आहे, कोणत्याही शेतकऱ्याचा अगदी लहानसा तुकडा सुद्धा तो पिकाखाली आणणार नाही अशी परिस्थिती आता नाही. जमिनीच्या फणाफणावर जर बागायत उभं राहणार असेल तर हमखास ऊस देईल असं क्रॉप, असं पीक फक्त आता तरी ऊसाचंच. भाजीपाल्याचा जुगार जर आपल्याला खेळायचाच असेल तर सार्वभौम देशातली परिस्थिती, देशाबाहेरची परिस्थिती विचार करावी लागेल. मी काही सुदैवानं म्हणणार नाही, दुर्दैवानं ऊसाचा तुटवडा आहे. अशी वेळ जेव्हा येते तेव्हा अधिकचा ऊस लागवड करणं आणि त्यातून अधिकचा भाव FRPच्या पुढे जाऊन पण भाव मिळेल अशी शक्यता गृहीत धरणं ही संधी अधिक पावसाच्या काळात आपल्याला मिळाली आहे. कॅनॉल आहेत आपल्या सगळं आपल्या तालुक्यामध्ये सर्वत्र पाणीच पाणी आहे. बराच काळ असा राहील की भाजीपाल्याचं पीक घेणं अवघड होऊन असेल. अशा काळामध्ये ऊसाच्या लागवडीकडे आपण वळावं.
निश्चितपणे गव्हर्नमेंटनं FRPच्या निमित्तानं एक हमी आपल्याला दिलेली असते. इतर कोणत्याही पिकामध्ये हमी नाही, पण आता ऊस असं एकमेव पीक आहे की FRPच्या निमित्तानं किमान हमी आपल्याला प्राप्त झालेली असते. तमाम शेतकरी बांधवांनी विनंती राहील की ऊस लागवडीच्या साठीची संधी आपल्या सर्वांसाठी आता खुली आहे. आधीची ऊस लागवड कशी होईल यासाठीचे प्रयत्न सर्व शेतकरी बांधवांनी करावेत. साखर कारखान्याच्या व्यवस्थापनानं सुद्धा प्रत्यक्ष फील्डवर जाऊन त्यासाठी प्रयत्न करावे. ऊस विकासाचा कार्यक्रम जो आहे तो काही छताखाली बसून ऑफिसमध्ये बसून करू नये. हे माझी त्या अधिकाऱ्यांना ही सूचना राहील की तुम्ही फील्डवर जा, मार्गदर्शन करा, त्यांना देऊ नका काय, पण प्रवृत्त करा. आणि ऊसाची लागवड वाढवण्याच्या दृष्टिकोनातून निसर्ग साथ देतोय, आपले पण प्रयत्न त्यासाठी आपण जरूर ठेवावे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये सर्व विभाग प्रमुखांचा सातत्याचा समन्वय जरूर राखा. विशेष करून शेती अधिकारी, चीफ इंजिनियर आणि चीफ केमिस्ट व MD साहेब, आपण सातत्यानं दररोजच्या मीटिंग करा. क्रशिंग कॅपॅसिटीचा विचार करून हार्वेस्टिंग प्रोग्राम कसा बरोबर बसेल, स्टॉपेजेस येणार नाहीत, नो केन होणार नाही याची दक्षता आपण जर 2 लाखावर सुद्धा, बाहेरच्या गेटकेनवर सुद्धा 4 लाखापर्यंत आपण पोहोचलो तरी सुद्धा आयडियल सीझन होऊ शकतो. तेव्हा काही शंका मनात ठेवू नका. टीम वर्क पद्धतीनं काम करूया आणि हा गरीब हंगाम यशस्वी करूया. माननीय गायकर साहेब आणि त्यांचे सर्व सहकार्यांना धन्यवाद देतो. प्रतिकूल परिस्थितीमध्ये निधी उभा करण्याचं काम फार जिद्दीनं, चिकाटीनं तुम्ही केलेलं आहे. आमदार साहेबांची आपल्याला साथ आहे आणि तालुक्यातील तमाम राजकीय पक्षांची पण साथ आहे. अशा सगळ्या परिस्थितीत सर्वांना बरोबर घेऊन या वर्षीचा गरीब हंगाम यशस्वी करण्याची शक्ती, सौभाग्य आपल्याला लाभो एवढीच शुभकामना व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर.